विधानसभा निवडणुकीत महायुतीला दैदिप्यमान असं यश शहरात मिळालं. छत्रपती संभाजीनगर शहरात हे यश मिळालं. आता महाविकास आघाडीसह MIM पक्षाचा महायुतीने अक्षरशः धुव्वा उडवला. आता महायुतीसह अन्य पक्षातील इच्छुकांना छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीचं वेध लागलंय. 5 वर्षापासून महापालिकेची निवडणूक झालेली नाही. 2025 मधील एप्रिल मे महिन्यात निवडणुका होतील अशी आशा इच्छुकांना आतापासूनच वाटू लागली आहे. पॅनल पद्धतीपेक्षा जुन्या वार्ड पद्धतीनेच निवडणुका व्हाव्यात असाही एक मतप्रवाह बघायला मिळतोय. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुका रखडल्या आहेत. 5 वर्षात दोनदा निवडणुका घेण्यासंदर्भात शासनाने हालचाली केल्या, मात्र पुढे काहीच घडलं नाही. मागील लोकसभा निवडणुकीत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात महायुतीला यश मिळालंय. मराठवाड्यातील सर्व जागांवर महाविकास आघाडीला यश मिळालं. सध्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेता पुढील वर्षी एप्रिल मे महिन्यात मनपा निवडणुका घेतल्या तरी नवनियुक्त नगरसेवकांच्या पदरी मोठी निराशा येण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या मनपाच्या डोक्यावरती कर्जाचं ओझं आहे, कारण विकास कामासाठी तिजोरीत पैसेच शिल्लक राहिले नाहीत. नवीन पाणीपुरवठा योजनेसाठी 822 कोटीची कर्ज, ड्रेनेज योजनेसाठी मनपाचा वाटा, शासनाच्या अन्य योजनांमध्ये आर्थिक वाटा आदी बाबींमुळे तिजोरीत खडखडाट राहणार हे निश्चित होतं. आता विधानसभा निवडणुकीत महायुतीने जरांगे, MIM, वंचित आदी फॅक्टर मोडीत काढत एकाहाती सत्ता गाजवली. या खवखवीत यशामुळे महायुतीमधील भाजप, शिंदेंना राष्ट्रवादी गटातील नेते कार्यकर्त्यांमधील उत्साह द्विगुणित झाल्याचं बघायला मिळत आहे. एप्रिल 2020 पासून महापालिकेत प्रशासकीय राजवट आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार जुलै 2022 मध्ये महापालिकेने शहरातील 126 वार्डासाठी 42 प्रभागाची रचना तयार करून निवडणूक आयोगाला सादर देखील केली होती. या आराखड्यावर सूचना हरकतीसुद्धा घेण्यात आल्या होत्या. 5 वर्षापासून महापालिकेत नगरसेवक नाही, त्यामुळं प्रशासनावर अंकुश राहिला नसल्याची भावना राजकीय मंडळींमध्ये आहे. 5 वर्षात प्रशासनाने शहराच्या सर्वांगीण विकासावर भर दिला, पण वार्डामधील छोट्या मोठ्या विकास कामांना ब्रेक लागला. त्यामुळेही सर्वच राजकीय पक्षातील इच्छुकांमध्ये प्रशासकीय कारभाराबद्दल आता नाराजी बघायला मिळते आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी AIN न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला लाईक करा.